चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि यामध्ये आता उमेदवारांचे अर्ज माघारी घेण्याची देखील मुदत संपली आहे. आता फक्त काही अपक्ष उमेदवारांना चिन्ह मिळेल आणि त्यानंतर प्रचाराला देखील सुरुवात होईल. अर्थातच प्रचाराला सुरुवात झालेली आहे, तिकीट वाटप झालेले आहेत सर्व पक्षांचे, म्हणजे महायुती नाही आणि महाविकास आघाडी पण नाही. ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाने आपापला उमेदवार दिलेला आहे आणि बंडखोरी पण मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. एकमेकांचे उमेदवार पळवापळवी सुरू आहेत आणि एकमेकांवर देखील कुरघोड्या सुरू आहेत. त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता एकच वेध लागलेले आहेत, ते म्हणजे तीन डिसेंबरचे की निकाल काय येणार आहेत, कारण सर्व पक्षीय उमेदवार यामध्ये उतरलेले आहेत. आपण आता नगरपंचायती आणि नगरपालिकांचा विश्लेषण करणार आहोत की कुठल्या नगरपंचायतीमध्ये कशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे, कोण वरचढ ठरत आहे किंवा सध्या एकामेकासमोर आमने सामने कुठले उमेदवार येऊन टाकलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं काटोल नगरपंचायत काटोल नगरपालिकेची आपण माहिती बघणार आहोत की काटोल नगरपालिकेमध्ये सध्याची काय परिस्थिती आहे, मागच्या वेळ निवडणुकांच्या वेळेसची काय परिस्थिती होती, यंदाची काय परिस्थिती आहे. यावेळेसची परिस्थिती यासाठी वेगळी आहे की चरणसिंग ठाकूर या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, काटोलचे ते आमदार आहेत आणि चरणसिंग ठाकूर यांनी यापूर्वी विदर्भ माझा नावाचा गट सुरू केलेला होता आणि विदर्भ माझा या गटाचं बहुमत त्यांना मिळालं होतं आणि त्यांच्या गटाचा नगराध्यक्ष होता. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये, त्यानंतर आता दोन हजार चोवीस मध्ये दोन निवडणुका झालेल्या आहेत. यामध्ये त्यांनी भाजपाकडून निवडणूक लढली आणि भाजपाकडून निवडणूक लढल्यानंतर आता त्यांचा भाजप हा गट झालेला आहे आणि भाजपाचा या ठिकाणी उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस गटाचा उमेदवार राहणार अशी अपेक्षा होती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस गट शरद पवार गटांचा आणि शेतकरी कामगार पक्ष म्हणजेच rahul deshmukh यांची अचानक युती झाली आणि या युती ही जी युती आहे या युतीमधून आणि भाजप या दोघांमध्ये थेट सामना काटोल नगरपालिकेमध्ये होणार आहे. भाजपाकडून कल्पना samir umap यांना तिकीट देण्यात आली आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शेतकरी कामगार पक्ष या दोघांची जी युती आहे यामधून अर्चना rahul deshmukh यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे नगराध्यक्ष पदासाठी. काटोलमध्ये एकूण बारा प्रभाग आहे आणि या बारा प्रभागामध्ये जवळपास छत्तीस हजार नऊशे एकोणचाळीस इतके मतदार आहेत. मोठी नगरपालिका आहेत आणि यामध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुखांचा हा तालुका येतो. त्याच पद्धतीने ह्या जो मतदारसंघ आहे काटोलमध्ये, यामध्ये जवळपास तीन नगरपालिका येतात. काटोल, नरखेड आणि मोहाड या तिन्ही ठिकाणी भाजपाने आपापले उमेदवार दिलेले आहेत. मात्र या ठिकाणी जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न ठरला आहे तो सलील देशमुख यांच्या निर्णयाचा देखील सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता. कारण सलील देशमुख यांच्या विरोधामध्ये दोन हजार चोवीस च्या ज्या निवडणुका झाल्या यामध्ये rahul deshmukh देखील उभे ठाकलेले होते आणि rahul deshmukh यांनी देखील मोठ्या प्रमाणावर सलील देशमुखांवर टीका केलेली होती, चरणसिंग ठाकूर यांच्यावर देखील टीका केलेली होती आणि कुठेतरी rahul deshmukh यांच्यामुळे आपला पराभव झाला का किंवा काय याच दृष्टिकोनातून आणि कार्यकर्त्यांच्या भावनेतून सलील देशमुख हे rahul deshmukh यांच्या शेकाप सोबत युती करायला तयार नव्हते. मात्र काही कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव अनिल देशमुख यांनी ती युती केली आणि नगराध्यक्ष पद देखील शिवाय जास्तीच्या जागा देखील rahul deshmukh यांच्या गटाला सोडण्यात आला. त्यामुळे राहुल सलील देशमुख नाराज झाले आणि त्या नाराजीतूनच कुठेतरी त्यांचा राजीनामा झाला असे देखील कयास मतदारसंघामध्ये लावले जातात. त्यामुळं राहुल दे सलील देशमुख यांची नाराजी, त्यासोबतच काही कार्यकर्त्यांची ना नाराजी आणि यामध्ये या दोघांची युती, कारण rahul deshmukh यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काटोल शहरामध्ये फक्त काटोल शहरामध्ये केवळ बाराशे मतं मिळालेले होते, तर सलील देशमुख यांना जवळपास सहा हजारच्या वर मतं मिळालेले होते. भाजपा प्रथम क्रमांकावर होती. त्यामुळं ही निवडणूक आपण वेगवेगळे लढावं किंवा नगराध्यक्षपद आपल्या पदरात पाडून घ्यावं अशी भूमिका सलील देशमुख आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांची होती. त्यासोबतच दुसरीकडे भाजपाकडून देखील दिनेश ठाकरे यांची पत्नी इच्छुक होती किंवा दिनेश ठाकरे हे इच्छुक होते आणि स-, samir umap या दोघांमध्येच या शेवटच्या क्षणापर्यंत चुरस निर्माण झालेली होती, कोणाला तिकीट मिळणार. अखेर कल्पना samir umap यांना देखील त्या ठिकाणी तिकीट मिळालेले आहेत. कल्पना samir umap यांचं नाव हे बोगस शिक्षक भरती संदर्भातील यादीमध्ये देखील आलेलं होतं. त्यामुळं विरोधक त्या दृष्टीने देखील कुठे प्रचार होत आहेत का त्याचा विचार करतात. परंतु जिल्हा परिषदेच्या यनवा सर्कलमधून samir umap जिल्हा परिषदेचे सदस्य होते आणि या सद या सर्कलमध्ये अनुसूचित जातींचं आरक्षण सुटल्यामुळं samir umap यांची त्या ठिकाणची संधी हुकली. त्यामुळं या ठिकाणी samir umap यांच्या पत्नीला तिकीट देण्यात आली. samir umap यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये चरणसिंग ठाकूर यांना चांगला सपोर्ट केलेला होता. सतरंजी गँग किंवा सतरंजी संघटना जी होती त्या संघटनेमध्ये हे सर्व लोक होते आणि त्यांच्या माध्यमातून चरणसिंग ठाकूर यांना मोठ्या प्रमाणावर लीड मिळवता आली आणि चरणसिंग ठाकूर यांचा देखील विजय झालेला आहे. त्यामुळे त्याचंच फलित म्हणा यावेळेसच्या निवडणुकीमध्ये कल्पना samir umap यांना नगराध्यक्ष पदाची गड भाजपाकडून मा-, त्यांच्या गळ्यामध्ये पडलेली आहेत. त्याच पद्धतीने काटोलमध्ये हा एक शहरी भाग म्हणून ओळखला जातो आणि काटोलमध्ये यापूर्वी देखील चरणसिंग ठाकूर, त्यांच्या अगोदर rahul deshmukh या दोन्ही नेत्यांना त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची संधी मिळालेली आहे. सोबतच या निवडणुकीमध्ये आता वेगवेगळे मुद्दे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. खास करून rahul deshmukh यांच्याकडून परप्रांतीयांचे जे काही मुद्दे आहेत किंवा अस्मितेचे मुद्दे आहेत, हे मुद्दे rahul deshmukh यांच्याकडून निवडणुकीच्या प्रचारामध्ये काढण्यात येतात. तर उमप किंवा चरणसिंग ठाकूर यांच्याकडून काटोल शहराचा कशा पद्धतीने विकास झालेला आहे, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काटोल शहर कसं आहे, रस्त्यांच्या बाबतीमध्ये काटोल शहर कसं आहे, वेगवेगळ्या पद्धतीचा निधी आणून काटोल शहरामध्ये कशा पद्धतीचे कामं सुरू आहेत, या पद्धतीचे विकास कामांचा प्रचार भाजपाकडून होताना दिसत आहेत. मात्र यामध्ये भाजपाकडून अनेक लोक इच्छुक होते की तिकीट मिळावी यासाठी, त्यामुळे जर का कोडघुरी करण्यात आली आणि एकमेकांचे पाय खेचण्याचा प्रयत्न झाला तर याचा फटका samir umap यांना बसू शकतो. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रभागांमध्ये प्रत्येकाने आपापले उमेदवार दिलेले आहेत. सोबतच एक नाव आपण या ठिकाणी घेतलं पाहिजे की उद्धव सेनेकडून ॲडव्होकेट apurva pattevar ही देखील नगराध्यक्ष पदासाठी उभी आहेत. महाविकास आघाडीचाच एक घटक म्हणून उद्धव सेना आहेत, परंतु या ठिकाणी त्यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे आणि apurva pattevar ही एक नवी तरुणी या काटोल शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभी आहेत. येणाऱ्या दोन तारखेला निवडणूक आहेत आणि तीन तारखेला मतमोजणी आहेत. या तीन तारखेला कोण कोणाला आशीर्वाद देणं हे बघणं महत्त्वाचं आहे आणि एकमेकांची नाराजी, त्या नाराजीचे काय परिणाम होतात ते तीन तारखेलाच बघावं लागणार आहेत. आम्ही या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवणार. येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या नगरपालिकांची काय सद्यस्थिती आहे तो आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.